नमस्कार मित्रांनो, 90च्या दशकात आपल्या विनोदी अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याची प्रकृती अत्यंत चिंताजनक असून सध्या ते जीवन आणि मृत्यूशी झुंज देत असल्याचं कळत आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोण आहे ते अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते tiku talsania यांची प्रकृती सध्या अस्तव्यस्त असून त्यांच्या पत्नीने त्यांना ब्रेन स्ट्रोक झाल्या झटका आल्याचं एका मुलाखतीत सांगितलेलं आहे. tiku talsania हे एका विनोदी अभिनेता असून त्यांनी सलमान खान, अभिनेते शाहरुख खान आणि आमिर खान यांच्यासोबत देखील काम केलेलं आहे. ते कुली नंबर 1, राजा हिंदुस्तानी, जुडवा, हम है राही प्यार के सारखे चित्रपटाचे भाग होते. याशिवाय त्यांनी अंदाज अपना अपना, बडे मियाँ छोटे मियाँ, राजू चाचा, हंगामा, धमाल, देवदास यासारख्या चित्रपटात काम केलेलं आहे. काल रात्री अभिनेते tiku talsania हे एका कार्यक्रमाच्या स्क्रीनिंगसाठी गेले असता त्यांची प्रकृती अचानक खालावली व त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असून अभिनेते tiku talsania यांची प्रकृती गंभीर असल्याचं कळत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते tiku talsania लवकरात लवकर बरे व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.